तो रोज मंदिरात यायचा, हात रिकामे, डोळे भरलेले, ना फूल ना हार, फक्त एक दीर्घ श्वास. एक दिवस पुजाऱ्याने विचारलं, इतका शांत का रे? दुःख मोठं दिसतंय. तो म्हणाला, आई गेली, काही वर्षापूर्वी वडीलही गेले. घरात आवाज उरलाच नाही. थोडा वेळ गप्प राहिला, मग हळूच म्हणाला, नोकरी गेली, कर्ज वाढलं आणि आज डॉक्टरांनी सांगितलं ताण खूप वाढलाय. असाच चालू राहिलं तर शरीर साथ देणार नाही. तो मंदिराच्या पायऱ्यांवर बसला, डोळे मिटून म्हणाला, स्वामी, आज काही मागायला आलो नाही, फक्त एवढंच सांगायला आलोय, मी हरलोय. तेवढ्यात घंटा वाजली. त्या आवाजात मनाच्या एका कोपऱ्यातून एकच शब्द उमटला, घाबरू नकोस. तो रडला, पहिल्यांदाच स्वतःसाठी. काही दिवसांनी तो पुन्हा आला. डोळ्यात अजूनही वेदना होत्या, पण पाठीचा कणा सरळ होता. तो म्हणाला, स्वामींनी माझी परिस्थिती बदलली नाही, पण माझं मन बदललं आणि मन बदललं की आयुष्य पुन्हा सुरू होतं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.